Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कमी साहित्यात झटपट असा एकदम मस्त चविष्ट चमचमीत असा मसाले भात कसा करायचा ते पाहणार आहे. आपण हा एकदम कमी साहित्य वापरून एकदम भन्नाट चवीचा असा मसाले भात बनवलेला आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त असा हा मसाले भात झालेला आहे, झटपट असा बनवलेला आहे. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल, तर तुम्ही एकदा या पद्धतीने बनवला तर याच पद्धतीने बनवणार आणि तुम्हाला पण खूप आवडणार. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी 1.5 वाटी बासमती तुकडा तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीने कोणताही तांदूळ घेऊ शकता. तांदूळ 1.5 वाटी घेतलेले आहेत. आता मी हे तांदूळ स्वच्छ असे 2 ते 3 वेळा धुवून घेणार आहे. असं चोळून चोळून छान असा तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ मी धुवून घेतलेले आहे 2 ते 3 वेळा. भरपूर असं पाणी घालून भिजत ठेवायचं आहे. तांदूळ 15 मिनटं भिजते तर आपण दुसरी तयारी करूया. आता वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 5 ते 6 इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. आता मी इथे छोटीशी इथे बघा खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. हा छोटा खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये कुटून घेणार आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. मी इथे खलबत्त्यामध्ये छान असं हे वाटण करून घेतलेलं आहे, बघू शकताय या पद्धतीने. आता वाटण तयार झालेलं आहे आपलं. आता आपण भात बनवणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये भात बनवणार आहे. त्यासाठी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. या छोट्या पळीने मी यामध्ये 1.5 पळी तेल घालते. तेल थोडंसं गरम झालं की त्यात खडे मसाले घालणार आहे. 2 तेजपत्ता, 1 चमचा जिरे, 1 चक्री फूल, 1 दालचिनीचा तुकडा, 2 ते 3 लवंग आणि 3 ते 4 मिरे असं मी खडे मसाले घातलेले आहेत. 5 ते 10 सेकंद खडे मसाले छान परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी एक मीडियम आकाराचा कांदा उभा पातळ असा चिरून घेतलेला आहे. कांदा पण आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय कांदा आपला थोडासा परतलेला आहे चांगला. त्यामध्ये आता एक मीडियम साईजचा टोमॅटो असा बारीक कट करून घेतलेला आहे. टोमॅटो यामध्ये घातलेला आहे. टोमॅटो पण छान असा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय तुम्ही टोमॅटो पण छान असा मऊ झालेला आहे. आता इथे बघू शकताय टोमॅटो मऊ झालेला आहे. त्यामध्ये मी 7 ते 8 इथे कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत, ते घालून घेते. कढीपत्ता पण आपल्याला छान असा 1 मिनटं परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय कढीपत्ता छान असा परतलेला आहे 1 मिनटं. त्यामध्ये जे आपण वाटण करून घेतलेलं आहे यानंतर आपण वाटण घालून घेणार आहे. इथे सगळं वाटण घालून घ्यायचं आणि यामध्ये जे लसूण आणि आलं आहे त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने सगळं वाटण मी छान असं परतून घेते. बघा इथे इथे बघा आपलं वाटण छान असं परतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये बघा मी 1 चमचा इथे गरम मसाला घालते. 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि एकदम थोडीशी हळद घातलेली आहे, जास्त नाही, पाव चमचापेक्षा पण कमी घातलेली आहे. फक्त भाताचा रंग बदलण्यासाठी मसाले मी मिक्स करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे बघा मीठ घालून मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये जे आपण तांदूळ भिजत ठेवले होते तेच त्यातलं पाणी निथळून आपल्याला इथे तांदूळ घालून घ्यायचे आहे. तिथे मी भातातलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे तांदळामधलं आणि तांदूळ यामध्ये घातलेले आहेत. आपल्याला हलक्या हाताने या मसाल्यामध्ये तांदूळ असे मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने आपण तांदूळ मिक्स करून घेतले की भात आपला छान असा सुटसुटीत छान होतो. बघा इथे बघू शकताय 2 ते 3 मिनिटं छान मी परतून घेतलेलं आहे. यात एक हिरवी मिरची मधून कट करून घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये पाणी घालून घेणार आहे, गरम पाणी घालणार आहे. आता आपण 1.5 वाटी तांदूळ घेतला होता, त्याच वाटीने दुप्पट आपल्याला 3 वाटी गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणीच घाला यामध्ये, म्हणजे भात लवकर शिजला जातो, छान मोकळा सुटसुटीत आपला भात होतो. बघा 3 वाटी मी गरम पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि याला हाय फ्लेमवर उकळी काढून घ्यायची आहे. इथे बघू शकताय मी मिक्स करून घेतलेलं आहे पाणी घातल्यानंतर आणि याला छान अशी बघा उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम करून याला झाकण लावून मीडियम फ्लेमवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थोडासा थंड झालेला आहे. आपण झाकण काढून बघूया. इथे बघू शकताय छान असा भात आपला शिजलेला आहे. बघू शकताय एकदम मोकळा सुटसुटीत. आपण मिक्स करून घेऊया. इथे बघू शकताय या पद्धतीने आपण मिक्स करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला दाखवते मस्त असा भात आपला शिजलेला आहे, एकदम मऊसूद मोकळा सुटसुटीत आपला भात असा झालेला आहे. बघू शकताय या पद्धतीने छान असा भात एकदम सुगंध दरवळतोय. बघा छान असा झालेला आहे. कमी साहित्यात कोणत्याही भाज्या न घालता आपण झटपट असा मसाले भात तयार केलेला आहे. मस्त बनवलेला आहे, पण चवीला एकदम मस्त लागतो. यामध्ये आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मस्त झालेला आहे, बघू शकताय. थोडीशी कोथिंबीर घालून मी यामध्ये मिक्स करून घेते. झटपट असा कमी साहित्यात एकदम चविष्ट चमचमीत असा आपला मसाले भात तयार होतो. कोणत्याही भाज्या न घालता छान असा झटपट होतो. तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा मसाले भात करून बघा. बघा कोथिंबीर घालून मी मिक्स करून घेतलेला आहे, बघू शकताय.
मस्त असा आपला मसाले भात तयार झालेला आहे. बघा, झटपट कमी साहित्यात छान असा झालेला आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आयकनला क्लिक करा. तुम्ही पण या पद्धतीने कमी साहित्यात कोणत्याही भाज्या न वापरता मसाले भात एकदा झटपट असा नक्की करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.